न्याय म्हणजे सत्याचा विजय पण सत्य शोधायचं कसं न्यायासाठीचा प्रवास सोपा आहे का तुमच्या हक्कांची संपूर्ण माहिती आहे, आहे का कायदेची गुढ उलगडणार सत्य समजावून सांगणार तज्ञ वकील महत्वाच्या कायद्यांपासून ते गुंतागुंतीच्या प्रकरणांपर्यंत स्पष्ट उत्तर ठोस मार्गदर्शन एक, एक व्यासपीठ जिथे प्रत्येक प्रश्नाला मिळेल योग्य उत्तर लवकरच येत आहे कायद्याचा नवा कट्टा फक्त बीबीएस न्यूज नेटवर्क चोवीस तास वर जिथे प्रत्येक शब्दाला असतो न्यायाचा आधार नाशिकच्या रामकुंड परिसरात दशनाम गोसवी समाजाची समाधी भूमी गेल्या तीस वर्षापासून अतिक्रमणाच्या विळख्यात अडकली आहे या ठिकाणी वारंवार अतिक्रमण होत असूनही प्रशासनाकडून कोणतीही हो ठोस कारवाई झालेली नाही पूर्वी मालेगाव स्टॅन्ड जवळ असलेल्या प्रसिद्ध चित्रपट दहा फूट जागा सरकवून अतिक्रमण केले होते मात्र या जागेवर वादग्रस्त स्थिती निर्माण झाल्यामुळे आणि गोसावी समाजाच्या शिवशापाचा धाक असल्याच्या चर्चा होत राहिल्याने चित्रपटगृहाचा व्यवसाय ठप्प झाला त्यानंतर समाधीभूमीच्या आसपास हळूहळू रस्त्यावर मडके विक्रेते हॉटेल्स पान टपरे आणि अन्य व्यावसायिकांनी जागा व्यापली ज्यामुळे रहदारीस मोठा अडथळा निर्माण झाला आहे दोन हजार सत्तावीस मध्ये होणाऱ्या कुंभमेळ्यासाठी लाखो भाविक आणि साधू संत नाशिकमध्ये येणार ना आहेत त्यामुळे प्रशासनाने प्रयागराजच्या धर्तीवर नियोजन करणे आवश्यक आहे सध्याच्या आयुक्त मनीषा खत्री यांच्या कार्यकाळात अनेक ठिकाणचे अतिक्रमण हटवण्यात आले आहे त्यामुळे गोसावी समाजानेही प्रशासनाकडे आपल्या समाधी भूमीवरील अतिक्रमण हटवण्याची मागणी केली आहे समाजाने प्रशासनाकडे पुढील मांडल्या आहेत समाधी भूमीवरील सर्व अतिक्रमण तात्काळ हटवावे रामकुंडा जवळील ठरणारे अनाधिकृत व्यवसाय थांबवावेत समाधी भूमीला संरक्षण देण्यासाठी वॉल कंपाऊंड बांधण्यात यावे बीबीएस न्यूज नेटवर्कचे संचालक आणि नाशिक मेट्रोचे संपादक भरत गोसावी यांनी पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी या प्रकरणात हस्तक्षेप करण्यासाठी भेटीची वेळ घेतली आहे जोपर्यंत अतिक्रमण हटत नाही तोपर्यंत संपूर्ण समाजाच्या पाठिंब्याने मत भरत गोसावी यांनी व्यक्त केले आता पाहावे लागेल की प्रशासन या मागण्यांकडे कितपत गांभीर्याने पाहते आणि कुंभमेळापूर्वी समाधी भूमीवरील अतिक्रमण हटवले जाते का रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकतावादी बहुजनांचे संघर्ष नायक लोक नेते से खुँँग, खुँँग आदेश पगारे जिल्हाध्यक्ष नाशिक अनिल सोनवडे उपाध्यक्ष उत्तर महाराष्ट्र प्रमोद गांगुडे ग्रामीण जिल्हाध्यक्ष नाशिक मिलिंद हाटे युवक शहराध्यक्ष नाशिक